नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथील बालाजी पार्कमधील रहिवासी शिक्षक पंकज पाटील यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या घरगुती गणपती बाप्पासाठी शेतकरी राजा शिवारसृष्टी या संकल्पनेवर आधारित आकर्षक आरास सादर केली आहे. सदरील देखाव्यामध्ये शेतकऱ्याला पार पाडाव्या लागणाऱ्या पेरणीपासून ते सोंगणीपर्यंतच्या विविध गोष्टी प्रतिकात्मक दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच विहीर, शेततळे, शेडनेट, मचान यासारख्या बाबी सुद्धा आकर्षक पद्धतीने दाखवल्या आहेत. एवढेच नव्हे तर शेतकऱ्याचे वर्षभरातील महत्त्वाचे सण बैलपोळा व वेळा अमावस्या यांची मांडणी लक्ष वेधून घेते. पंकज पाटील यांनी या अगोदर नारळातील गणपती, श्री केदारनाथ धाम यासारखे घरगुती गणपतीचे देखावे तयार केले आहेत. सोबतच दरवर्षी ते दिवाळी किल्ला या निमित्ताने आतापर्यंत शिवनेरी, प्रतापगड, तोरणा, सिंहगड यासारखे किल्ल्याच्या प्रतिकृती देखील सादर करीत आले आहेत. या गणेश उत्सवाच्या निमित्तानं प्रत्येक व्यक्ती आपल्या कलाकुसर दाखवून आकर्षक पद्धतीने श्री गणपती समोर देखावे सादर करतात आणि अतिशय आनंद उत्साहाच्या वातावरणात गणेशोत्सव साजरा करतात.
गोष्टी पार पाडाव्या लागतात, त्या प्रतिकात्मकरित्या दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये आम्ही शेडनेट, त्यानंतर मचाण, बैलपोळा यासोबतच विविध गोष्टी दर्शवल्या असून शेतकऱ्याचा वर्षभरातील सर्वात महत्त्वाचा सण पोळा व लातूर जिल्ह्यातील वेळा अमावस्या हा सण सुद्धा आम्ही आकर्षक पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला असून दरवर्षी आम्ही या अगोदर केदारनाथ तसेच नारळातील गणपती यासारखी घरगुती आरास साकारले असून दिवाळीमध्ये दिवाळी किल्ला या संकल्पनेवर आधारित आत्तापर्यंत आम्ही तोरणा, प्रतापगड यासारखे विविध किल्ले सादर केलेले आहेत. धन्यवाद.